नमस्कार, आपण आहोत सावंतवाडीच्या सबनीसवाड्याच्या या दत्त मंदिरात. या दत्त मंदिराची संपूर्ण जी रचना आहे, इतिहास आहे, हा जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत या मंदिराचे विश्वस्त मंडळी आहेत. मी जातोय श्री घोगडे यांच्याकडे. घोगडे सर, खऱ्या अर्थाने आज तुम्हाला श्री दत्त जयंतीच्या शुभेच्छा. आणि ह्या ज्या मंदिराची निर्मिती आहे, या निर्मितीचा इतिहास आणि नेमकी आख्यायिका नेमकी काय आहे?
या ठिकाणी नारोपंत उकिडवे म्हणून एक भक्त होते. हे भक्त नास्तिक होते. सावंतवाडीच्या राजवाड्यामध्ये ते कोर्टामध्ये क्लार्क होते. नास्तिक असल्यामुळे त्यांचा देवावर विश्वास नव्हता. परंतु अशी परिस्थिती झाली की कोर्टामध्ये जे वकील होते त्या वकिलांकडे टेंबेस्वामी माणगाववरनं यायचे आणि त्यांच्याकडे तिथे त्यांच्यावर मुंज्याचा संचार व्हायचा. वकील म्हणाले त्यांना की अरे एक दिवशी जरा ये माझ्या घरी आणि बघ तरी, म्हणून ते गेले. तर त्या मुंज्याचं आणि टेंबेस्वामींचं जे संभाषण चाललेलं होतं, जे आध्यात्मिक आणि भविष्य वगैरे जे काय संभाषण चाललं होतं, त्याच्यावर थोडा थोडा विश्वास बसायला लागला. हळूहळू प्रत्येक वेळी ते ज्यावेळी टेंबेस्वामींनी यायचे त्यावेळी तिथे जायला लागले आणि एवढे ते नास्तिक असलेले भक्त झाले टेंबेस्वामींचे की ते त्यांच्याशिवाय त्यांचा पान हलेना. त्यामुळे टेंबेस्वामी इथे यायला लागले. टेंबेस्वामी इथे यायला लागले, मग हे माणगावला जायला लागले आणि याच्यातून एवढी त्यांची सख्य भक्ती झाली, ज्या भक्तीला आपण असं कुठे म्हणजे जर बघायचं असेल तर तुम्हाला टेंबेस्वामींनी लिहिलेला दत्त महात्म्य हा जो ग्रंथ आहे, यामध्ये सख्य भक्ती कशी आहे असते ह्याचं उदाहरण दिलेलं आहे. हयहय युगात कार्तवीर्य म्हणून राजा होऊन गेले, त्यांची जी सख्य भक्ती तशीच जी नारोपंतांची टेंबेस्वामीवर सख्य भक्ती होती. टेंबेस्वामी ज्यावेळी इथे यायचे त्यावेळी इथे ते त्यांची काही ब्राह्मण मंडळी वगैरे होते त्यांच्याकडे ते जायचे. त्यानंतर हळूहळू नारोपंत हे आध्यात्मिक झाले. आध्यात्मिक झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की माझी ही त्यांची इथे जी बाजूला आहे ही सगळी त्यांची प्रॉपर्टी, या प्रॉपर्टीमध्ये निवांतपणे आपण बसावं म्हणून एक खोली काढावी, म्हणून या ठिकाणी त्यांनी हे जे आता मंदिर आहे आमचं, या मंदिरची त्यांनी फाउंडेशन करायला घेतलं. त्यावेळी त्याला बुन्याद म्हणायचे. आणि हे फाउंडेशन करत असताना त्यांना ही बघा या घुमटीमध्ये जी पादुका स्थापन केलेल्या आहेत त्या पादुका पहिल्या पादुका त्यांना मिळाल्या. त्यावेळी त्यांना शुभ वाटलं म्हणून या पादुका तिथे त्यांनी एक पेढी आत तयार केली आणि त्याच्यावर पूजन करायला सुरुवात केली. त्यामुळे हळूहळू ते इथे एकांतात आध्यात्मिक साधना करायला सुरुवात केली. त्यांचं मार्गदर्शन टेंबेस्वामींकडून घ्यायला सुरुवात केली. मग टेंबेस्वामी इथे यायला लागले. टेंबेस्वामी येत असताना ज्यावेळी त्यांना विश्रांती घ्यायची वाटली, मग त्यांच्यासाठी त्यांनी या खोलीच्या मागे जी एक खोली आहे, मंदिरच्या एकमुखी दत्त मंदिरच्या मागे जी एक खोली आहे, तिथे ते थांबायचे. इथे माधुकरी घ्यायचे, भोजन करायचे आणि जायचे. असं ते त्यांचं एवढं सख्य चाललं की हळू नारोपंत हे टेंबेस्वामींपेक्षा 7 ते 8 वर्षांनी मोठे असल्यामुळे नारोपंतांना ते आपले मोठे भाऊ मानायला लागले आणि त्याच्यातून त्यांची एवढी मैत्री झाली, दोघेही भाऊ सारखे राहायला लागले. मग रोज टेंबेस्वामींनी माणगावला 1883 मध्ये दत्त मंदिर बांधलं आणि त्यानंतर यांनाही वाटलं की आपण काहीतरी करावं, म्हणून या ठिकाणी एक वीतभर म्हणजे असं हे एवढी एक जी मूर्ती आणलेली आहे, एक मुखी मूर्ती आणलेली आहे इथे जी मंदिरात आहे ती त्यांनी मूर्ती बनवून आणली आणि नारोपंत टेंबेस्वामींकडे ती मूर्ती घेऊन गेले. ती मूर्ती घेऊन गेले आणि हे मी पूजतो, तर सांगितलं तुला आज अधिकार नाही, म्हणून ती ठेवून घेतली. ती मूर्ती तिथे ठेवली आणि नारोपंत आले आणि काही दिवसांनी साधारण 6-1 महिन्याने त्यांना कुठेतरी वाचनात आलं म्हणून ते परत गेले. गेले तर त्यांच्या हातात ती मूर्ती दिली आणि सांगितलं ही स्थापना कर. त्याप्रमाणे इथे या ठिकाणी त्यांनी ही चलस्थापना केलेली आहे. ही मूर्ती काढून त्याची पूजा करता येते, म्हणजे अभिषेक करता येतो आणि वर ठेवून त्या पेढीवर पूजा करता येते. चलस्थापना आहे. आणि या मूर्तीनंतर टेंबे स्वामींचं आणि नारोपंतांचं खूप सख्य झालं. इसवी सन 1914 मध्ये गरुडेश्वरला टेंबे स्वामींचं महानिर्वाण झालं.
गुजरात.
गुजरातला, गरुडेश्वर गुजरातला. आणि या महानिर्वाण झाल्यानंतर नारोपंतांना वाटायला लागलं की माझे गुरुबंधू गुरु हे गेले, त्यामुळे माझा आता जगून काय उपयोग, मला आता कोण नाही. त्यावेळी त्यांना पुन्हा दृष्टांत झाला की या ठिकाणी हे बाजूला जे टेंबेस्वामी मंदिर आहे तिथे लिंग आकाराचा एक बेडी आहे, लिंग आहे, अशा प्रकारचे लिंगाची आकृती त्यांना दृष्टांतात दाखवली. ही तू तयार करून घे आणि इथे ती स्थापन कर, त्यामध्ये मी आहे असं सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी ती लिंग मुंबईवरनं तयार करून आणलं. ते तयार करून आणल्यानंतर नारोपंतांना वाटलं हे चुकलेलं आहे, म्हणून परत त्यांनी सांगितलं हे मला चुकल्याचं वाटतं, तर नाही, परत दृष्टांत झाला की आहे ते योग्य आहे, त्याची स्थापना कर. त्याप्रमाणे 1916 मध्ये या टेंबेस्वामी मंदिरची स्थापना नारोपंतांनी केलेली आहे. अशी ही दोन प्राचीन मंदिरं आज ऊर्जितावस्था येत आहेत. या ठिकाणी आमच्या या सर्व भक्तमंडळींनी, आमच्या कमिटीने असंख्य बऱ्याच लोकांना गाठीभेटी घेऊन आणि टेंबेस्वामीने आणि दत्त महाराजांनी आपल्या भक्तांना आणून साधारण 1 कोटीचं आज काम झालेलं आहे. हे आज आपण जो मंडप दिसतात या ठिकाणी उभं राहायला पावसाळ्यात साधन नव्हतं, त्यामुळे आम्हाला हे भक्तांना सुचलं, त्यावरून हा मंडप आम्ही आज उभारलेला आहे. आम्ही नाही, टेंबेस्वामीनेच आणि दत्त महाराजांनी उभारलेला आहे, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. या ठिकाणी आम्हा सर्वांना ही भक्ती करायला आम्हाला जी सेवा करायला मिळते हे आमचं भाग्य आम्ही समजतो. या ठिकाणी जे नारोपंत उकिडवे होते यांची ही बाजूला जी आहे ही समाधी, हे समाधी स्थान आहे. ही 17 गुंठे जमीन नारोपंतांनी या मंदिरासाठी स्वतंत्र दिलेली आहे. याशिवाय 50 एकर कारिवड्यामध्ये जमीन आहे, त्याचा दत्त खंड घेऊन या चालवावं अशा उद्देशाने तिकडे जमीन सोडलेली आहे या मंदिरासाठी. अशा या मंदिरमध्ये टेंबे स्वामींचे जे भक्त आहेत ते ते नारोपंतांनी बखर लिहिलेले आहे. त्यामुळे ती जिथे जिथे आणि टेंबे स्वामींच्या चरित्रामध्ये या मंदिराचा उल्लेख असल्यामुळे संपूर्ण देशातून या ठिकाणी अनेक भक्त येतात आणि आज ही स्वामींची इच्छा आम्हाला पूर्ण करण्याचं भाग्य मिळालं, याबद्दल आम्ही स्वामींचे सर्व भक्त ऋणी आहोत. अशीच आमच्यावर सगळ्यांवर कृपा असावी आणि सर्व असे देशातून परदेशातून इथे भक्त यावेत आणि या मंदिराची ऊर्जितावस्था होऊन स्वामींचं नाव संपूर्ण जगामध्ये व्हावं ही आमची प्रार्थना. आणि आपण या ठिकाणी आलात, आपण ही आपली माहिती या मंदिरची घेतली त्याबद्दलही आम्ही तुमचे शुभेच्छा आणि तुम्हाला धन्यवाद देतो. अशाच प्रकारे ही मंदिराची ऊर्जित अवस्था व्हावी ही सर्व कमिटी मंदिराची इच्छा आहे.